अठ्ठावीस जुलै ह्या दिवशी सिन्नरकरांच्या दृष्टीने एक काळा दिवस उजाडला होता. कोपरगाव तालुक्यात लग्न करून दिलेल्या सिन्नरची लेक पूजा लोंढे हिचा तिच्या नवऱ्यासह सासरकडच्यांनी छळ करत तिला जाळून मारले. या घटनेचा शहरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. सामाजिक भान राखत अन्याय अत्याचार निर्मूलन समिती व तालुका मनसेच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी कोपरगाव कोर्टात पूजाच्या बाजूने मत मांडत युक्तिवाद करून संशयित आरोपींना अटकपूर्व जामीन मिळू नये यासाठी प्रयत्न केले. त्यात त्यांना यश मिळाले. त्याबाबत त्यांनी एससीएनला सविस्तर अशी माहिती दिली.
अठ्ठावीस सात दोन हजार एकवीस हा सिन्नरकरांना अतिशय एक दुःखद दिवस होता. आपल्या शहरातली एक छोटीशी मुलगी पूजा लोंढे, पूजा पांडुरंग लोंढे हिला कोपरगाव तालुक्यातील जेऊर कुंभारी येथे दिले. प्रत्येक मुलीचे स्वप्न असते की आपल्या लग्नानंतर एक सुखी संसार व्हावा, त्या आणि त्यासाठी तिच्या आई वडिलांची त्यांना साथ असते. त्या पद्धतीने पूजाच्या आई वडिलांनी यथाशक्ती तिचे लग्नही खूप सुंदर लावून दिले. लग्नामध्ये जसं प्रत्येक मुलीला दिलं जातं तसं तिचे सुखी संसार होण्यासाठी सर्व ज्या वस्तू होत्या त्या सर्व दिल्या गेल्या. त्यावेळेस त्यांना स्वप्नातही वाटले नव्हते की आपल्या मुलीसोबत काहीतरी भयंकर होईल. आणि लग्नाला नुकतेच पाच महिने पूर्ण झाले होते आणि घरामध्ये एक गोड बातमी आली की पूजा आता आई होणार आहे. आणि त्याच दिवसामध्ये अठ्ठावीस सात सव्वीस सातला पूजाच्या आई वडिलांना एक फोन आला की तुमच्या मुलीच्या अंगावर गरम पाणी पडले आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता कोपरगाव येथे या म्हणून. त्यावेळेस यांना स्वप्नातही माहित नाही की आपल्या मुलीसोबत काय भयंकर प्रकार झाला आहे. निखिल मेहत्रे म्हणजे मयत पूजाचा पती, ह्याचे जे जामीन होते त्याचा पोलीस कस्टडी वाढून तो रद्द कसा होईल व त्यांना वाढीव कलम कसे लागतील ह्या प्रयत्नात आम्ही होतो. त्याच दरम्यान असं कळालं की त्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. मग आम्हाला शंका आली म्हणून आम्ही आय जी साहेबांकडे निवेदन दिले की ह्या पोलीस खात्यांवर आमचा विश्वास नाही, तर तुम्ही हा तपास तुमच्या हातात घ्यावा. त्यालाही यश आलं. नंतर निलेश मेहत्रेला पी सी वाढली, त्यामध्येही यश आलं. व आता उरला प्रश्न इतर आरोपींचा, ज्या जे अटकेत नव्हते त्यांचा जामीन अर्ज, अटकपूर्व जामीन अर्ज त्यांनी कोपरगाव न्यायालयात दाखल केला. आर्थिक परिस्थिती अतिशय दुर्बल असताना पण अतिशय खंबीरपणे पूजाची आई नाही, मला माझ्या मुलीवर जो अन्याय झालेला आहे त्याचा न्याय मिळणं गरजेचं आहे. ह्यासाठी आम्ही कमीत कमी सहा ते सात चक्कर कोपरगाव कोर्टात न्यायालयात गेलो व आम्हाला डाईंग डिक्लरेशन मध्ये खाडाखोड दिसून आली. ह्या महत्वाच्या मुद्द्यावरती आमचं ज्यावेळेस आर्ग्युमेंट झालं माझं, त्यानंतर जे, जे आरोपी होते पूजाचे सासू सासरे व पूजाचे दीर आणि पूजाची नणंद यांच्या विरुद्धचे जे अटकपूर्व जामीन होते पूजाची जाव, ते रद्द झाले. दरम्यानच्या काळात पूजाची एक मैत्रीण होती, तिच्यासोबत जे चॅटिंग फेस व्हॉट्सअप चॅटिंग होतं त्यामध्ये हेही क्लिअर झालं की पूजा प्रेग्नंट होती आणि पूजाच्या जावेपासून पूजाला त्रास होतो. मग त्यावेळेस डीवायएसपी साहेब शिर्डी साटव साहेबांनी तीही चौकशी केली व तो जाबही आम्हाला मूळ केसमध्ये मदतीला आला. दरम्यानच्या काळात नाशिक रोड येथील अनंतराव जगतापही आमच्या मदतीला धावले. तसेच आम्हाला आमच्या अन्याय अत्याचार निर्मूलन टीमचाही खंबीर पाठिंबा होता व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाही खंबीर पाठिंबा ह्यावेळेस होता. ह्यावेळेस मी इतकंच सांगू शकते की आतापर्यंत जशी आपण पूजाला साथ दिली आहे तशीच पुढे जे लोणी पोलीस स्टेशन आणि लोणी प्रवरा रुरल हॉस्पिटल मधल्या डॉक्टर मॅडमांनी एक महिला असून एक महिलेवरचा अत्याचार वाढवण्यासाठी अगदी थोड्या पैशांकरता जे खोटे रिपोर्ट बनवले आहे त्या संदर्भात आपल्याला पुढचे पाऊल उचलायचे आहे. तर त्यावेळेस मला सिन्नरकरांची साथ हवी आहे.
माझी मुलगी पूजा मी कोपरगाव येथे दिलेली होती. तर त्यांचं लग्न झाल्यावर व्यवस्थित चाललेलं होतं, पण एक दिवस अचानक फोन आला आणि तो खूप किंचाळण्याचा आवाज होता. तर मग आम्हाला वाटलं झाले असतील त्यांचे भांडणं, पण तसे काही न घडता त्यांनी डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये बोलवलं आम्हाला. म्हणे तिच्या अंगावर गरम पाणी सांडलं, नंतर म्हणे ती भाकरी करता करता भाजली. त्यानंतर मग दवाखान्यात जाऊन बघितलं तर ती नव्वद पंच्याण्णव टक्के भाजलेली होती. तिला पाहून तिला म्हणजे पाहायची सुद्धा हे नव्हती का, तिचे डोळे उघडे नव्हते का काहीच नाही, पूर्ण पट्ट्यांनी बांधलेली होती ती. मग तिच्या सासूला विचारलं मी, हे कसं काय झालं? ते म्हणे का मी घरी नव्हते, मळ्यात गेले होते म्हणे. आणि तिच्या नवऱ्याला विचारलं तर म्हणे ती उठल्यावर तिला विचारा म्हणे, त्यांनी घरूनच मारून आणली ती, तर ती उठल्यावर कधी विचारणार आम्ही तिला. तर या भाग्यश्री ओझा मॅडमने आम्हाला खूप सहकार्य केले आणि त्यांचे खूप आभार आहे.
ताई, आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आम्ही तुमच्या पाठीशी आहे शेवटपर्यंत.
सिन्नर शहरामध्ये अठ्ठावीस सात मागच्या महिन्यात सिन्नर शहरातील आमची भगिनी पूजाताई हिच्यावर तिच्या सासर सासरच्यांकडनं जो छळ झाला त्या संदर्भात सिन्नरवासियांनी सर्व पक्षीय आम्ही निवेदन दिलं होतं तहसीलदारांना. सर्व सिन्नर पक्ष सर्व सिन्नरच्या शहरातील तालुक्यातील लोकांनी पूजाताईसाठी कॅन्डल मार्च काढला होता. या आंदोलनाला पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम आमच्या समितीच्या तालुका अध्यक्ष ओझा मॅडम, द्विवेदी मॅडम, दत्ता सांगळे, त्याचप्रमाणे अजून अमोल घोडेकर हे सर्व गेले होते. त्यांना पूजा पूजाच्या घरच्यांना आम्ही जो शब्द दिला होता आमच्या समितीमार्फत की तिला शेवटपर्यंत आम्ही न्याय मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. त्याच प्र त्या अनुषंगाने आमच्या तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट ज्या तालुका अध्यक्ष मॅडम आहेत ओझा मॅडम, त्यांनी पूर्णपणे फॉलोअप घेऊन ती केस स्टँड करून त्या सर्व सर्व आरोपींना जामीन अजूनही झालेला नाहीये व त्यांनी जो अँटिसिपेटरी बेल मागितला होता तोही कोर्टाने नामंजूर केला. त्याबद्दल मी संदीप भालेराव तालुका अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.